नमस्कार, मी डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर, परराष्ट्र धोरण विश्लेषक. आज पुन्हा एकदा एक नवीन विषय घेऊन आपल्या सगळ्यांच्या भेटीला आलो आहे. विषय जसं आपण नेहमीच मी माझ्या अशा प्रेझेंटेशनमध्ये आपल्याला सांगत असतो की आपण जेही विषय निवडतो ते अत्यंत गुंतागुंतीचे विषय असतात आणि जे जरी आंतरराष्ट्रीय स्वरूपाचे असले, जागतिक स्वरूपाचे असले आणि आपल्या देशापासून हजारो किलोमीटर दूर असले तरी त्या सर्व बाबींचा परिणाम हा आपल्या भारतावरती होत असतो आणि त्यामुळे आपण सगळ्यांनी त्याची चर्चा करणं, त्याची वस्तुस्थिती काय आहे ही लक्षात घेणं आणि त्याचे परिणाम काय होतील या दृष्टिकोनातून सावध राहणं किंवा त्याची तयारी करणं, यासाठी आपण सातत्याने ह्या सगळ्या गोष्टी अतिशय सोप्या भाषेमध्ये मराठीमध्ये मी तुमच्या सगळ्यांपुढे मांडण्याचा प्रयत्न करत असतो. आज जो विषय आपण आणलेला आहे अतिशय महत्त्वपूर्ण विषय आहे, तो म्हणजे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी जो इस्रायल आणि पॅलेस्टाईन यांच्यातला संघर्ष किंबहुना इस्रायल आणि हमासमधला जो संघर्ष आहे, जो गाझा स्ट्रीपवरती चाललेला आहे, तो संघर्ष सोडवण्यासाठी, तो संघर्ष थांबवण्यासाठी, होणारी हिंसा थांबवण्यासाठी आणि तिथं एकूण शांतता निर्माण करण्यासाठी, गाझाचं रिकन्स्ट्रक्शन करणं म्हणजे गाझाची पुनर्बांधणी करण्यासाठी एक 20 कलमी एक योजना आणलेली आहे आणि ज्याची चर्चा आता जगभरामध्ये होती आहे. इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू हे अमेरिकेच्या दौऱ्यावरती गेलेले होते. खरं तर ते दोनदा त्यांचा अमेरिकन दौरा हा ह्याच मागच्या महिन्यामध्ये झालेला होता आणि या दौऱ्यादरम्यान दोघांमध्ये चर्चा झाली आणि मग दोघांनी पत्रकार परिषद घेतली, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि नेतन्याहू यांनी. आणि या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी ह्या 20 कलमी पीस प्लॅन ज्याला म्हणतात त्या पीस प्लॅनची त्यांनी घोषणा केली, शांतता योजनेची त्यांनी घोषणा केली आणि ते करत असताना त्यांनी काही देशांची नावं पण घेतली डोनाल्ड ट्रम्प यांनी आणि त्यामुळे आपले कान जे टवकारले गेले ते यासाठी गेले की त्यांनी पाकिस्तानचं नाव घेतलं, पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफचं नाव घेतलं, त्याचप्रमाणे आसिम मुनीरचं नाव घेतलं, त्यांचे जे एअर चीफ मार्शल झालेले आहेत त्यांचं नाव घेतलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या लष्कर प्रमुखाचं. आता मुद्दा असा आला की त्यामुळे त्यांनी अचानक गाझाच्या संदर्भामध्ये चर्चा करताना पाकिस्तानचं नाव घेणं, पाकिस्तानचा उल्लेख करणं, पाकिस्तानचं कौतुक करणं हाही भाग त्यामध्ये झाला. त्यामुळे आपल्याकडे सुद्धा याची चर्चा होणं हे तेवढं स्वाभाविक आहे. आता मुद्दा असा येतो की नेमकं ह्या 20 कलमी योजना ही काय आहे? या 20 कलमी योजनेमुळे खरंच हा संघर्ष थांबणार आहे का, ज्या संघर्षाला गेल्या अनेक शतकांची संघर्षाची पार्श्वभूमी आहे आणि गेल्या काही दशकांमध्ये तो अतिशय तीव्र झालेला आहे, ज्याच्यावरती आजपर्यंत सोल्युशन हे निघालेलं नाही आहे. असा संघर्ष केवळ डोनाल्ड ट्रम्प यांच्या ह्या 20 कलमी योजनेमुळे हा संघर्ष तात्काळ सुटणार आहे का? विशेष म्हणजे ही योजना प्रत्यक्षात येऊ शकेल का? ही योजना नेमकी काय आहे आणि त्याच्यामुळे हा संघर्ष जर सुटला तर आपल्यासाठी चांगलीच गोष्ट आहे. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विट केलं आणि त्यांनी सांगितलं की आम्ही welcome करतो, आम्ही स्वागत करतो अशा जीही योजना जी आखातामध्ये शांतता निर्माण करेल, इस्रायल पॅलेस्टाईनमधला जो संघर्ष आहे तो सोडवण्यासाठी मदत करेल, त्याचं आम्ही स्वागत करतो. त्यामुळे जगातल्या अनेक देशांनी या 20 कलमी योजनेचं स्वागत देखील केलेलं आहे. आता आपण वळूयात की प्रथम ही 20 कलमी योजना नेमकी आहे काय. अर्थात या सगळ्या 20 कलमीमध्ये अनेक मुद्दे आहेत, त्या सगळ्यांची सविस्तर आपण चर्चा नाही करणार, पण जे 4-5 महत्त्वाचे मुद्दे आहेत जे तुम्हाला कळणं गरजेचं आहे, त्या दृष्टिकोनातनं जर आपण विचार केला तर त्यातला पहिला मुद्दा जो आहे तो आहे इमिजिएट सीज फायर, म्हणजे तिथं युद्धबंदी तात्काळ घडून आणायची. त्यानंतर इस्रायलनी ज्या आपलं सैन्य हे गाझा स्ट्रीपमध्ये ठेवलेलं आहे ते सैन्य इस्रायल तात्काळ मागे बोलवेल. त्याचप्रमाणे जी हमास तिथली इस्रायलच्या दृष्टिकोनातनं आणि अमेरिकेच्या दृष्टिकोनातनं ती दहशतवादी संघटना आहे, त्यांनी त्यांना अधिकृतरित्या दहशतवादी संघटना म्हणून घोषित केलं आहे. ते जे आहेत ते आपले आर्म्स म्हणजे आपलं शस्त्र खाली ठेवतील. हा पहिला मुद्दा. त्यातला दुसरा जो मुद्दा आहे ते म्हणजे ओलीस किंवा ज्यांना हॉस्टेजेस आपण म्हणतो. साधारणतः इस्रायलचे 20 हॉस्टेजेस हे हमासनी गाझामध्ये पकडून ठेवलेले आहेत, ओलीस ठेवलेले आहेत, त्यांना हमास त्वरित मुक्त करेल. आणि साधारणतः 2000 पॅलेस्टिनियनना जे इस्रायलच्या तुरुंगामध्ये आहेत त्यांना इस्रायल हे तात्काळ मुक्त करेल. त्यामुळे दुसरा हा म्हणजे जे ओलीस ठेवलेले आहेत त्यांना तात्काळ मुक्त केलं जाईल. तिसरा जो मुद्दा आहे तो मुद्दा असा आहे की आता तो फार कळीचा मुद्दा आहे आणि तो आपण सगळ्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे की गाझा स्ट्रीप जी आहे, या गाझा स्ट्रीपमध्ये किंवा ज्याला गाझा पट्टी आपण असं म्हणतो, या पट्टीचं पुनर्विकास करायचा. आता हा मुद्दा एकदम नवीन आलेला आहे आणि तो मुद्दा आपण सगळ्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. म्हणजे आत्तापर्यंत हा संघर्ष सोडवण्यासाठी अनेक प्रकारचे करार झाले. त्यातला 35 वर्षांपूर्वी एक मोठा करार झाला होता ज्याला ओस्लो ॲग्रीमेंट असं म्हणतात. हा ओस्लो ॲग्रीमेंट देखील अमेरिकेच्या पुढाकाराने झाला होता, परंतु तोही प्रत्यक्षात आला नाही, किंबहुना तो हा संघर्ष सोडवू शकला नाही आहे. आता हा जो कळीचा मुद्दा आलेला तो असा आलेला आहे की जी गाझा स्ट्रीप आहे, गाझा पट्टी आहे, तिचा पुनर्विकास करायचा. मग तो पुनर्विकास कसा करायचा? एक तर ती गाझा स्ट्रीपमध्ये संघर्ष थांबवायचा. संघर्ष थांबवल्यानंतर त्या ठिकाणी मोठ्या गुंतवणुकी आणायच्या. त्या गुंतवणुकी आणल्यानंतर तिथं इंडस्ट्रियल झोन तयार करायचे, इकॉनॉमिक झोन तिथं तयार करायचे आणि मग तो एक जगातला मोठा टुरिस्ट स्पॉट आपल्याला कशा पद्धतीने बनवता येईल या दृष्टिकोनातनं त्याचा विचार करायचा. आता हा जो प्लॅन आहे हा यापूर्वी डोनाल्ड ट्रम्प यांनी, डोनाल्ड ट्रम्प आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की ते जरी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष असले तरी ते प्रामुख्याने रिअल इस्टेटमधनं आहेत, ते कॉन्ट्रॅक्टर आहेत आणि त्यांनी मोठमोठे टॉवर्स बांधलेले आहेत. आपल्याला ट्रम्प टॉवर ही आपण नाव हे ऐकलं असेल, भारतामध्ये पण अनेक ठिकाणी ट्रम्प टॉवर हे बांधले गेलेले आहेत. तर त्यांनी ह्या गाझा पट्टीचा जे वर्णन आहे, काही दिवसांपूर्वी डोनाल्ड ट्रम्प यांनी केलेलं होतं की ही सी फेसिंग प्रॉपर्टी आहे म्हणून. म्हणजे हा खरं तर पॅलेस्टाईनचा ओरिजिनल पॅलेस्टाईन देशाचा हा भाग आहे, जो अजून जी टू नेशन कन्सेप्टकडे मी नंतर येणार आहे, परंतु त्याला त्यांनी रिअल इस्टेटच्या दृष्टिकोनातनं पाहिलं, याची सी फेसिंग प्रॉपर्टी असती असा त्यांनी त्याचा उल्लेख केला आणि आज ती प्रॉपर्टी म्हणून विकसित कशी केली जाईल त्या दृष्टिकोनातनं ते प्लॅन करतायत. आता त्याच्यानंतर याच्या रिकन्स्ट्रक्शनसाठी त्यांनी दोन गोष्टीची कल्पना मांडली. एक त्यांनी मांडलेलं आहे ते म्हणजे एक ज्याला आपण असं म्हणतो की बोर्ड ऑफ पीस, म्हणजे एक शांततेसाठी तिथं शांतता नांदावी यासाठी एक बोर्ड तयार केला जाईल. आता ह्या बोर्डचं अध्यक्षपद कोणाकडे दिले जाणार आहे? तर ह्या बोर्डचं अध्यक्षपद इंग्लंडचे माजी पंतप्रधान टोनी ब्लेअरकडे दिलं जाणार आहे. म्हणजे ही योजना बनवण्यामध्ये टोनी ब्लेअरचा पण समावेश होता हे आपल्याला या ठिकाणी अधोरेखित करणं गरजेचं आहे. टोनी ब्लेअर त्या बोर्ड ऑफ पीसचे अध्यक्ष असतील. त्यानंतर हा जो सगळा ट्रान्झिशनचा काळ आहे या काळामध्ये तिथं सेक्युरिटी व्यवस्थित राहावी यासाठी एक स्टेबिलायझेशन फोर्स तयार केली जाईल आणि ही स्टेबिलायझेशन फोर्स ते सगळ्या गोष्टी मॉनिटर करेल. अशा पद्धतीचा हा प्लॅन आहे आणि या प्लॅनच्या माध्यमातून त्या ठिकाणी गाझा स्ट्रीपची आर्थिकदृष्ट्या पुनर्बांधणी करणं हे त्याच्यामागचं मुख्य उद्देश. आणि सगळ्या गोष्टी कोणाच्या नेतृत्वात होतील? तर ह्या सगळ्या गोष्टी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या नेतृत्वामध्ये होणार आहे. अर्थात एखादं रिअल इस्टेटचा प्रोजेक्ट असतो तो विकसित करण्यासाठी ज्या योजना केल्या जातात अशा पद्धतीने बोर्ड ऑफ पीस तयार करणं, स्टेबिलायझेशन फोर्स तयार करणं हे कुठे घडतं? हे नॉर्मली कॉर्पोरेट एरियामध्ये ह्या सगळ्या संकल्पना आपण ऐकलेल्या आहेत आत्तापर्यंत, पण एखाद्या देशाच्या बाबतीमध्ये असं घडणं हे आपण पहिल्यांदाच ऐकतो आहे. पण डोनाल्ड ट्रम्प यांच्या कडे त्या त्या स्वरूपाच्या कल्पना आहेत आणि त्यांनी त्या पीस 20 पॉईंट पीस प्लॅनमध्ये त्या गोष्टी त्यांनी प्रामुख्याने मांडलेल्या आहेत. आता लक्षात घेणं गरजेचं आहे की डोनाल्ड ट्रम्प यांनी हा जो पीस प्लॅन आहे हा मांडण्यासाठी ही वेळ का निवडली, म्हणजे मागच्या आठवड्याची वेळ का निवडली हे पण लक्षात घेणं गरजेचं आहे. कारण एक आपल्याला लक्षात घ्या की ऑक्टोबर महिन्यामध्ये जो शांततेचा नोबेल पुरस्कार दिला जातो त्यासाठी जी सर्वोच्च समिती आहे त्या समितीची बैठक आहे आणि डोनाल्ड ट्रम्प यांना प्रचंड घाई झालेली आहे शांततेचं नोबेल पुरस्कार घेण्याची. नोबेल शांतता पुरस्काराच्या इतिहासामध्ये किंबहुना अमेरिकेच्या 250 वर्षाच्या लोकशाहीच्या इतिहासामध्ये हा पहिला व्यक्ती असा आहे की जो प्रचंड मोठ्या प्रमाणावर मोर्चे बांधणी करतोय, उघडपणे मागणी करतोय की मला नोबेल पुरस्कारासाठी मी एकमेव पात्र आहे आणि तो मला मिळालाच पाहिजे आहे. परवा त्यांनी एक स्टेटमेंट केलं आणि त्या स्टेटमेंटमध्ये ते असं म्हणाले की जर ह्या नोबेल कमिटीने माझा उल्लेख किंवा मला यावेळेला नोबेल पुरस्कार दिला नाही तर तो अमेरिकेसाठी अपमान असेल. अशा पद्धतीने नोबेलची उघडपणे मागणी करणं, त्याचा पाठपुरावा करणं, त्यासाठी मोर्चे बांधणी करणं, ठिकठिकाणी व्यासपीठांवरती त्याची मागणी करणं, हा प्रकार आजपर्यंत आपल्या ऐकवात नाही, पाहण्यात पण नाही, जे पहिल्यांदा घडत आहे. आता ह्या महाशयांनी सांगितलं की मी भारत पाकिस्तानचा संघर्ष, युद्ध मीच थांबवलं आहे, रशिया युक्रेनमध्ये मी आता मध्यस्थी करतोय, आणि आता बघा मी इस्रायल आणि पॅलेस्टाईनमधला जो प्रचंड मोठा संघर्ष होता हमासमधला, तो देखील मी थांबवलेला आहे. आता यांची घाई बघा काय आहे. ह्याच ट्रम्प महाशयांनी आता असं सांगितलेलं आहे, अगदीच काल परवाकडे त्यांनी एक वक्तव्य केलं, त्यांनी सांगितलं की जर ही योजना हमासनी मान्य केली नाही तर हमाससाठी सगळ्यात दुःखद अशा प्रकारची बाब असेल. अशा प्रकारे उघड धमकी त्यांनी हमासला दिली आहे की हा पीस प्लॅन तुम्हाला मान्यच करावा लागेल. आता इस्रायलचे बेंजामिन नेतन्याहू म्हणतात की तो आम्हाला मान्य आहे. अर्थात तुम्हाला कल्पना आहे की बेंजामिन नेतन्याहूंचा एक स्वभाव आहे, म्हणजे यापूर्वी अशा अनेक पीस प्लॅनमध्ये ते सुरुवातीला हो म्हणले, नंतर त्यांनी त्याच्यावर घुमजाव पण केलेला आहे. त्यामुळे कल्पना नाही. आणि त्यांची जी पार्टी आहे नेतन्याहूंची ती इतकी कडवी आहे, त्यांचे जे आतमधले लोकं आहेत त्यांचाही ह्या गोष्टीला कितपत पाठिंबा आहे हे अजून कल्पना नाही आहे. परंतु डोनाल्ड ट्रम्प यांनी उघड उघड हमासला धमकी दिलेली आहे की हा करा प्लॅन ॲक्सेप्ट, आणि हा जर करणार नसाल, 3 दिवसांची मुदत दिली त्याला फक्त, आणि त्या 3 दिवसात जर तुम्ही ॲक्सेप्ट करणार नसाल हा पीस प्लॅन तर मात्र तुम्हाला अत्यंत दुःखद बाब तुमच्यात होईल आणि मग इस्रायलला जे पाहिजे ते करता येईल. अशा पद्धतीची उघड धमकी त्यांनी हमासला दिलेली आहे. म्हणजे कुठेतरी हा पीस प्लॅन लादण्याचा प्रयत्न डोनाल्ड ट्रम्प हा करण्याचा प्रयत्न करत आहेत. ही एवढी घाई का झाली आहे, का 3 दिवसात त्यांनी हमासने हे मान्य केलं पाहिजे, याचं कारण लक्षात घ्या. त्याचं एकच कारण आहे आणि ते म्हणजे त्यांना जी घाई झाली आहे नोबेल पीस प्राईज घेण्याची, त्या दृष्टिकोनातनं या सगळ्या गोष्टी केल्या जात आहेत. आता आपण इस्रायलच्या दृष्टिकोनातनं विचार करू. बेंजामिन नेतन्याहू ह्या सगळ्या गोष्टीसाठी का बरं ॲग्री झाले ह्यासारख्या पीस प्लॅनसाठी? तुम्हाला कल्पना आहे की आज गाझा स्ट्रीपमध्ये मोठ्या प्रमाणावरती इस्रायलचं सैन्य आहे आणि त्यांच्या अनेक तिथं वसाहती आहेत आणि जे आत्तापासून नाही गेल्या अनेक दशकांपासून ते कन्स्ट्रक्शन चालू आहे. हे सगळं इस्रायल सोडण्यासाठी का तयार झाला, हे पण महत्त्वाचं लक्षात घेणं गरजेचं आहे. त्याच्यामागे प्रामुख्याने 3 कारणं आहेत. एक तर पहिली गोष्ट म्हणजे हमासला नष्ट करण्याचा, पूर्णपणे त्याचा विध्वंस करण्याचा एक विडा बेंजामिन नेतन्याहूने उचलला होता. परंतु आता हा संघर्ष 2 वर्ष चाललेला आहे. 2 वर्षांमध्ये 66,000 पॅलेस्टिनी नागरिकांचा मृत्यू झाला, ज्याच्यामध्ये महिला आणि लहान मुलांचा समावेश आहे. एवढं सगळं होऊनही हमास नष्ट झालेली नाही, हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा असा आहे, त्यांनी अजून दुसरी विडा उचलला होता की मी त्वरित जे ओलीस ठेवले गेले ज्यू किंवा इस्रायलचे नागरिक आहेत त्यांना मी तात्काळ सोडवेल, अजूनही ते सुटलेले नाही आहेत. हा दुसरा मुद्दा. आणि तिसरा महत्त्वाचं म्हणजे आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालयामध्ये इस्रायलच्या विरुद्ध जेनोसाईड म्हणजे ज्याला वांशिक हिंसाचार म्हणतो आपण, या संदर्भामधला खटला चालू आहे आणि त्यांच्याविरुद्ध अरेस्ट वॉरंट हा इंटरनॅशनल क्रिमिनल कोर्टनी काढलेला आहे. आता त्यामुळे यांची अवघड अवस्था झाली आहे. आता जर अशा प्रकारचा पीस प्लॅन येत असेल तर त्यांना याची पण कल्पना आहे की कदाचित हमास त्याला मान्य करणार नाही आहे आणि जर त्यांनी मान्य नाही केलं तर सगळं खापर जे आहे ते हमासच्या डोक्यावर फोडता येईल. त्यांना डोमेस्टिकली सांगता येईल की बघा माझी तर काही चूक नाही आहे, आता ते ओलीस का येत नाही आहेत किंवा हमासने हा सगळा प्लॅन नाही केलेला आहे, उद्या काही हिंसाचार घडला परत गाझा स्ट्रीपमध्ये त्याला हमासच जबाबदार आहे, कारण आम्ही तर पीस प्लॅनसाठी तयार होतो, हमास तयार नाही आहे. अशा पद्धतीने इस्रायलनी आणि बेंजामिन नेतन्याहूनी या कराराला ॲक्सेप्टन्स दिल्याचं आपल्याला दिसून येतं आहे. आता कळीचा मुद्दा लक्षात घेणं गरजेचं आहे, तो आपण सगळ्यांनी अंडरस्टँड केला पाहिजे की खरंच हा प्लॅन एक्झिक्यूट होणार आहे का? याच्या मागची कारणं आपण जाणलं की डोनाल्ड ट्रम्पला का बरं घाई आहे आणि इस्रायलनी पण तो काय ॲक्सेप्ट केलेला आहे. आता याच्यामध्ये सगळ्या टर्म्स कंडिशन ह्या हमासवरती टाकल्या गेल्यात की हमासनी तात्काळ संघर्ष थांबवला पाहिजे आहे, ओलीस सोडले पाहिजे आहेत. आता त्याच्यात दोन गोष्टी मात्र नव्याने ॲड केल्या गेल्यात, त्या फार महत्त्व, ज्यापूर्वी डोनाल्ड ट्रम्पच्या वक्तव्यात त्या नव्हत्या. म्हणजे आता असं आहे की जर हा संघर्ष थांबला, शांतता निर्माण झाली तिथं, तर पूर्वी त्यांनी सांगितलं होतं की अख्खी गाझा स्ट्रीप खाली करून घ्यायची आणि मग त्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट आणायच्या आणि मग जसं दुबईचा विकास केला गेलेला तसा गाझा स्ट्रीपचा विकास करायचा. म्हणून तिथले जे पॅलेस्टीन आहेत, तुम्हाला माहिती आहे तिथे किती पॅलेस्टीन आहेत सध्या, त्यावेळेला तिथं साधारणतः 23 लाख पॅलेस्टीनी सध्या राहत आहेत. त्यामध्ये 60,000 जवळपास गेल्या 2 वर्षांमध्ये मारले गेले, पण अप्रॉक्सिमेटली 23 लाख पॅलेस्टीनी तिथं राहत आहेत. या पॅलेस्टिनींना सांगितलं गेलं तुम्हाला राहायचं असेल तर तुम्ही राहा, तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही, तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही जाऊ शकता, असं त्यांना सांगण्यात आलं आहे. हमासला पण सांगण्यात आलं आहे की तुम्ही सरेंडर केल्यानंतर तुम्हाला सेफ पॅसेज पाहिजे असेल तर आम्ही पॅसेज देऊ, तुम्हाला तिथं राहायचं असेल तुम्हाला ते करू. अशा पद्धतीचा प्लॅन ह्या सगळ्या 20 कलमांमध्ये अंतर्भूत करण्यात आलेला आहे. पण हा खरंच वर्कआउट होईल का? तर लक्षात घ्या, डोनाल्ड ट्रम्प यांनी काही महिन्यांपूर्वी म्हणजे जानेवारी महिन्यामध्ये अशाच प्रकारची एक योजना आणली होती आणि त्यांनी सांगितलं की मी त्वरित 24 तासामध्ये सीजफायर घडवून आणतो. आणि जानेवारीची योजनेमध्ये पुन्हा एकदा नेतन्याहू आणि डोनाल्ड ट्रम्प यांनी पत्रकार परिषद घेतली आणि सांगितलं की हा पीस प्लॅन येणार आहे. काहीही घडलं नाही. आणि त्यानंतर इस्रायलनी हमासवरचे, गाझा स्ट्रीपवरचे आपले हल्ले जे आहेत हे द्विगुणित केले, दुप्पट केले, पण हा संघर्ष थांबला नाही. त्यामुळे आता ही योजना, हा 20 कलमी कार्यक्रम खरंच अंमलात येईल का? मोठा प्रश्नचिन्ह. बेंजामिन नेतन्याहूची पार्टी जी आहे ती त्याला कडवे त्यांचे जे समर्थक आहेत त्याला मान्यता देतील का? हा दुसरा प्रश्न. तिसरा, हमास याला मान्य करेल का? कारण हमासला जर ते गेल्यानंतर, आणि परत सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो आहे सेल्फ डिटर्मिनेशन, म्हणजे तुम्हाला पॅलेस्टिनी नागरिकांना जो सेल्फ डिटर्मिनेशन मिळणार आहे, त्यांना स्टेटहूड जे पाहिजे आहे, स्वतंत्र देश किंवा राज्य म्हणून त्यांना जी मान्यता पाहिजे आहे, त्याचं भवितव्य काय असणार आहे? हे सगळे प्रश्न अनुत्तरित आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गेल्या 2 वर्षांमध्ये इस्रायलकडनं ज्याही सगळ्या हत्या म्हणा किंवा बॉम्ब जे झाले तिथं आणि जे पॅलेस्टाईन लोक मेले त्याच्यामध्ये 60,000 लोकांचा मृत्यू झाला, तर या संदर्भात जे गुन्हे नेतन्याहूवरती आहेत त्या गुन्ह्यांचं काय होणार प्रश्नचिन्ह आहे जरी हा पीस डील आल्यानंतर. दुसरा मुद्दा आहे, तिथं इलेक्शन्स होणार आहेत का, त्या संदर्भात काहीच हा पीस डील बोलत नाही. तिसरं, युनायटेड नेशन्स जी जगातली सगळ्यात मोठी संघटना आहे, या युनायटेड नेशनचा काय रोल असणार आहे? तर युनायटेड नेशनला कसल्याही प्रकारची भूमिका या सगळ्या रिकन्स्ट्रक्शनच्या प्रोजेक्टमध्ये दिली गेली नाही आहे. त्यामुळे याच्यामध्ये फक्त अमेरिकेचा एकट्याचाच सगळा गवगवा आहे किंवा एकट्याचंच नाव येत आहे. त्यामुळे काही पॅलेस्टाईनच्या नागरिकांनी याला नववसाहतवाद म्हटलं आहे. नववसाहतवाद म्हणजे काय, की जसं पूर्वी पश्चिम युरोपले देश आशिया, आफ्रिका, लॅटिन अमेरिकेमध्ये जायचे आणि तिथले देश वसाहत म्हणून घ्यायचे आणि सांगायचे की आम्ही त्याचा विकास केला आहे, अशा प्रकारे क्लेम करायचे, जसे ब्रिटिशर्स भारतामध्ये पण आले होते. तर हा नववसाहतवाद आहे जिथं अमेरिका, इंग्लंड, इतर काही देश एकत्र येतील आणि त्या गाझा स्ट्रीपचा विकास घडवून आणतील. म्हणजे एक पद्धतीने गाझा स्ट्रीप ही त्यांची कॉलनी बनणार आहे, वसाहत बनणार आहे, अशा प्रकारचा देखील काही युक्तिवाद काही जणांकडनं होतोय. त्यामुळे हा प्रत्यक्षात येईल का हे माहिती नाही आहे, परंतु डोनाल्ड ट्रम्प यांचा जो आग्रह आहे तो आहे शांततेसाठीचं नोबेल पदरात पाडण्यासाठी आणि त्यासाठी ते युद्ध पातळीवरती प्रयत्न करतात. ह्याच प्रयत्नांचा भाग म्हणून आपल्याला ह्या 20 कलमी योजनेकडे पाहावं लागेल. आता थोडक्यात मी तुम्हाला सांगतो शेवटी, तो असा आहे की हा संघर्ष का नाही सुटणार हा फार कळीचा प्रश्न आहे. त्यामुळे थोडक्यात बॅकग्राऊंड लक्षात घ्या की हा संघर्ष गेल्या अनेक शतकांपासून चालू आहे. ज्यू लोकांना त्यांची परमनंट एक कुठेतरी वसाहत पाहिजे होती, त्यांना वास्तव्याचं ठिकाण पाहिजे होतं. पहिलं महायुद्ध आणि दुसरं महायुद्ध या दरम्यान ज्यू लोक जे आहेत ते जगभरामध्ये विखुरलेले होते, मात्र त्यांच्याविरुद्ध मोठ्या प्रमाणात हिंसाचार सुरू झाला. त्यामुळे ज्यू लोकांना स्वतःची भूमी पाहिजे आहे अशा प्रकारची मागणी ही जोर धरायला लागली. सुरुवातीला त्यामध्ये काही ब्रिटिशर्स किंवा काही फ्रेंच लोकांनी त्याच्यामध्ये इंटरेस्ट पण घेतलेला होता. मग दुसरं महायुद्ध झालं. दुसऱ्या महायुद्धामध्ये जे ॲटोमन एम्पायर होतं त्याचा कॉन्स्टंटिनोपल म्हणजे आत्ताचं तुर्कस्तानची राजधानी इस्तंबूल जे होतं, त्यांचं एम्पायर हे कोलॅप्स झालं, हरलं. आणि त्याच्यानंतर ह्या युद्धामध्ये वेस्टर्न पॉवर्सचा पण प्रचंड मोठा नुकसान झालं. फ्रान्सचं असेल, इंग्लंडचं मोठं नुकसान या युद्धात झालेलं होतं. त्यामुळे इंग्लंड पहिले याच्यामध्ये पुढाकार घेत होता, मात्र दुसऱ्या महायुद्धानंतर हा प्रश्न परत कळीचा बनला. इंग्लंडला याच्यामध्ये फारसा इंटरेस्ट राहिला नाही. मग इंग्लंडनी ही सगळी जबाबदारी युनायटेड नेशनकडे देऊन टाकली आणि मग युनायटेड नेशननी टू नेशन थेरीचा प्रस्ताव पुढे आणला आणि 1949मध्ये 1949मध्ये इस्रायलची म्हणजे जो पॅलेस्टाईन लँड होती, मूळ अरबांची ही भूमी आहे आणि हजारो वर्ष अरबांची ही भूमी आहे, त्याचं विभागणी केली गेली आणि ती विभागणी करून साधारणतः त्याच्यामधला एक 52% भाग जो आहे तो इस्रायलला दिला गेला आणि 1% सोडून उरलेला भाग जो आहे तो पॅलेस्टाईनला दिला गेला. तर तो अरबांना म्हणजे, आणि त्याच्यात दोन गोष्टी त्यांना दिल्या गेल्या, एक आहे वेस्ट बँक आणि दुसरं आहे गाझा स्ट्रीप. आता बघा, मजेशीर बाब अशी आहे की एका साईडला वेस्ट बँक आहे, एका साईडला गाझा स्ट्रीप आहे आणि मध्ये इस्रायल आहे.
आणि आता ह्या दोघांकडे पॅलेस्टिनी आहेत आणि मध्ये इस्रायल आहे. आता जर ह्या दोघांना एकत्र येऊन एक पॅलेस्टाईनचं देश तयार करायचा असेल तर ते किती किचकट काम आहे, आपल्याला कल्पना आहे. आता मुद्दा असा झाला की युनायटेड नेशनचा हा जो प्लॅन होता टू नेशन थेरीचा, हा काही अरब देशांना मंजूर नव्हता. त्यामुळे अरब देश आणि इस्रायल यांच्यामध्ये संघर्ष झाले, तीन मोठे संघर्ष झाले. आणि या संघर्षामध्ये काय झालं की इस्रायलनी आपल्याला जेवढी भूमी दिलेली होती ती भूमी शिवाय इतर म्हणजे वेस्ट बँकमधली असेल किंवा गाझामधली असेल, ही भूमी बळकावली, बऱ्यापैकी त्यांचं एक्सपान्शन केलं आणि 73% भूमी ही आता पूर्णपणे इस्रायलच्या हातामध्ये आली. आता वेस्ट बँकमध्ये देखील त्यांनी ज्यू लोकांच्या वसाहती निर्माण करायला प्रयत्न केला, गाझा स्ट्रीपमध्ये पण त्यांनी वसाहती निर्माण केल्या. या वसाहती निर्मितीचं काम हे गेल्या 20-30 वर्षांपासून प्रचंड मोठ्या प्रमाणावरती चालू आहे. आता प्रश्न असा आहे की जर पॅलेस्टाईन स्वतंत्र देश करायचा असेल हे कसं शक्य आहे? कारण मध्ये इस्रायल आहे, एकीकडे वेस्ट बँक आहे, एकीकडे गाझा स्ट्रीप आहे. दुसरं म्हणजे दोन्ही ठिकाणी इस्रायलच्या प्रचंड वसाहती आहेत, त्या ज्यू लोक तिथं राहत आहेत, मग त्यांचं काय होणार हा सगळ्यात कळीचा प्रश्न आहे. त्यामुळे हा देश स्वतंत्रपणे येणं कसं गरजेचं आहे? आणि अजूनपर्यंत पॅलेस्टाईन ॲज अ स्वतंत्र देश म्हणून वेस्टर्न युरोपियन देशांनी मान्यता पण दिली नव्हती. नुकतंच इंग्लंडनी त्याला मान्यता दिली, मग फ्रान्सनी त्याला मान्यता दिली आणि अजून एक दोन देशांनी त्याला स्वतंत्र देश म्हणून मान्यता दिली. परंतु तो प्रत्यक्षात येणं हे किती अवघड आहे. आता मुद्दा असा आहे की पॅलेस्टाईन लोकांची मागणी काय आहे? ते असं म्हणतात की 1967ला जे वॉर झालं, ज्याला अरब इस्रायल वॉर म्हणतात, ह्या 1967च्या पूर्वी जी परिस्थिती होती आणि जे ओरिजिनल ॲग्रीमेंटमध्ये ठरलेलं होतं की वेस्ट बँक, गाझा स्ट्रीप आणि जेरुसलेम जे होतं त्याचा पूर्व जेरुसलेम, म्हणजे वेस्ट बँक, गाझा स्ट्रीप आणि पूर्व जेरुसलेम या तिघांना मिळून पॅलेस्टाईन देश बनेल, ही त्यांची मागणी कायम आहे आणि त्या मागणीसाठी इस्रायल तयार नाही आहे. त्यामुळे हा इतका कळीचा, जटिल, गुंतागुंतीचा प्रश्न आहे की या गुंतागुंतीचा प्रश्न डोनाल्ड ट्रम्प म्हणेल मी 20 कलमी योजना आणतो आणि हा प्रश्न तात्काळ सुटेल, असं हे होणार नाही, हे लक्षात घ्या. याला अनेक दशकांच्या संघर्षाची पार्श्वभूमी आहे. आता हा नवीन त्याला अनेक जुन्या योजनांना नवीन नाव दिलंय, फक्त याच्यामध्ये एकच आहे, कारण डोनाल्ड ट्रम्प जसं मी म्हटलं की ते रिअल इस्टेटमधले उद्योगपती आहे, कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्यामुळे ते असं म्हणतात की सी फेसिंग प्रॉपर्टी, एवढी गाझा स्ट्रीप आहे, त्याला सुंदर समुद्रकिनारा लाभलेला आहे, आपण त्याचा दुबईसारखा विकास करू, इन्व्हेस्टमेंट आणू, इकॉनॉमिक झोन तयार करू, इंडस्ट्री झोन तयार करू, हे सगळं ठीक आहे, पण तिथं असणाऱ्या इस्रायली लोकांचं काय? पॅलेस्टाईनला देश म्हणून नंतर तो कशा पद्धतीने इंटिग्रेट होणार, सेल्फ डिटर्मिनेशनचा प्रश्न नंतर येणार, त्याचं काय? पुन्हा ही सेफ्टी एन्श्योर कोण करेल, हाही कळीचा प्रश्न आहे. असे अनेक गुंतागुंतीचे प्रश्न आहेत. मात्र याची कल्पना कदाचित डोनाल्ड ट्रम्पला पण असेल की हे इतक्या लवकर सुटणार नाही. त्यांचा मुख्य उद्देश आहे हे सुटण्यापेक्षा सुद्धा मला नोबेल शांततेचा पुरस्कार मिळाला पाहिजे आहे या दृष्टिकोनातनं केलं गेलेला हा एक प्रयोग आहे असं आपल्याला म्हणता येईल. काही महिन्यांपूर्वी म्हणजे जानेवारीमध्ये त्यांनी असा प्रयोग केला जो सपशेल फेल ठरला. त्यामुळे हा देखील प्रयोग किती यशस्वी होईल हे सांगणं सध्या प्रश्नार्थक आहे. भारताच्या दृष्टिकोनातनं विचार केला तर आपल्यासाठी इस्रायल असेल, पॅलेस्टाईन असेल, आपल्याकडे शिया देश असतील, सुन्नी देश असतील, या सगळ्यांबरोबर आपले समान संबंध आहेत. आपला काय इंटरेस्ट आहे ह्या सगळ्या इस्लामिक देशांमध्ये? तर मित्रांनो लक्षात घ्या, आजच्या घडीला साधारणतः 42 लाख भारतीय हे आखातामध्ये राहतात आणि हे जे भारतीय आहेत ते सेमी स्किल्ड लेबरर्स आहेत. त्यांच्यापैकी अनेक जण प्लंबर्स आहेत, इलेक्ट्रिशियन आहेत, आपल्या नर्सेस तिथं आहेत, शिक्षक आहेत आणि ते जे आहेत मोठा पैसा भारताला परत पाठवतात. रेमिटन्सेस ज्याला आपण म्हणतो, साधारणतः $50 बिलियन रेमिटन्स हा आपल्याला आखातामधनं येतो. ज्या ज्या वेळेला आखातामध्ये संघर्ष निर्माण होतात, दहशतवादी हल्ले होतात, यादवी युद्ध होतात, इस्रायल पॅलेस्टाईन संघर्ष होतो, कारण ह्या संघर्षात नंतर अरब देश इन्व्हॉल्ड होतात, त्या त्या वेळेला आपल्या ह्या नागरिकांची जे NRIs आहेत तिथले, त्यांच्या सुरक्षेचे प्रश्न निर्माण होतात. त्यांना आपल्याला इमर्जन्सी इव्हॅक्युएशन करून देशात आणावं लागतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भारत आपल्या गरजेच्या 80% तेल म्हणजे पेट्रोल डिझेल आयात करतो आणि आपला जो मुख्य स्रोत आहे, म्हणजे गेल्या 2-3 वर्षात रशिया बनलेला जरी असला मुख्य स्रोत, तरी आपला मूळ स्रोत जो आहे तो सौदी अरेबिया आहे, UAE आहे, इराक आहे. आता इराणकडनं आपण तेल घेणं बंद केलेलं आहे आणि आपण कतारकडनं जो आपण गॅस घेतो तो आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे हे देश जे इस्लामिक देश आहेत हे आपल्या तेलाचे पुरवठादार देश आहेत आणि ज्या ज्या वेळेला तिथं संघर्ष निर्माण होतात, यादवी संघर्ष निर्माण होतात, त्या त्या वेळेला तेलाची पुरवठा साखळी विस्कळीत होते आणि मग त्याचा किमतीवरती परिणाम होतो आणि सर्वसामान्य भारतीय नागरिकांना त्याचे चटके भोगावे लागतात. जेव्हा हे सगळे इमर्जन्सीमध्ये किंवा काही संघर्ष झाला, हिंसक गोष्ट घडली, त्या ज्या भारतीयांना आपल्याला आणावं लागतं त्यांच्या रोजगारावरती प्रश्नचिन्ह निर्माण होतात. म्हणून भारतीयांनी आखातामध्ये काही जरी घडलं त्याची चिंता करणं गरजेचं आहे. तुमचेही अनेक नातेवाईक आखातामध्ये असतील, त्यामुळे आखातामध्ये शांतता राहिली पाहिजे आहे, हाच आपला मुख्य उद्देश आहे. आणि म्हणूनच पंतप्रधान मोदींनी त्या स्वरूपाचं ट्विट पण केलेलं आहे की तिथं शांतता निर्माण झाली तर we welcome this peace proposal. पण मला शक्यता फार कमी वाटते आहे. यासाठी स्ट्रॉंग पॉलिटिकल will power पाहिजे आहे आणि ही strong political will power America, western Europe आणि त्याचबरोबर इस्रायलची देखील पाहिजे आहे. आणि जर ही will power असेल तरच ह्या सगळ्या गोष्टी वर्कआउट होतील. सध्या ती will power फारशी दिसून येत नाही. त्यामुळे यापूर्वी जे सगळ्या योजना फेल ठरल्या तशाच प्रकारचं भविष्य ह्या योजनेचं देखील असेल असं तुर्तास आपण म्हणू शकतो.